सध्या आपण उभे आहोत ते सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील सोळशी या गावामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे क्रॉप नेट हाऊसचा हा जो प्रयोग जो आहे तो जालिंदर सोळसकर म्हणून जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांनी केलेला आहे. माझ्यासोबत सोळसकर साहेब. साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय नक्की प्रोजेक्ट आहे तुमचा हा?
आता काय होतं माहिती आहे का की शेतकऱ्याला शेती करायचं म्हणजे प्रोजेक्टवरचा खर्च कमी झाला आणि आता अलीकडे काय होतंय की जवळपास तुम्हाला नेट हाऊसमध्ये जर प्रोजेक्ट करायचं म्हणलं तर सर्वसाधारण 70 ते 80 लाख रुपये खर्च येतो आणि नेट हाऊसमध्ये खर्च करायचा म्हणलं, प्रोजेक्ट करायचं म्हणलं तर नेट हाऊसमध्ये खर्च येतो सर्वसाधारण 30 ते 40 लाख रुपये. आज जर बघितलं तर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये प्रोजेक्ट करायचं म्हणलं तर हा क्रॉपनेट खर्च, crop net cover, net house ह्याच्यामध्ये एकरी खर्च हे सर्वसाधारण 1.5 ते 1.75 लाख रुपये. आणि अशा पद्धतीनं आज जर आपण काम केलं तर शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये शेती करणं योग्य ठरतं.
हा जो तुम्ही आता प्रयोग जो केलेला आहे तो हे मला समोर काट्या दिसत आहेत आणि ह्याच्यामुळं किती फरक पडतो, हे कापड कुठून आणलं, याचा उपयोग काय नक्की त्याचा काय?
आता यात काय होतं माहिती आहे का की आपण बांबू हाऊस केलेले आहे, बांबूमध्ये केलेले आहे. हा तुम्हाला आता सांगितल्या पद्धतीने कमी खर्चाचा प्रोजेक्ट आहे आणि हा कमी खर्च केल्यामुळं काय होतो की उद्या प्रोडक्शनचा खर्च कमी, जवळपास 90% शेडचा आपला खर्च कमी होतो. हे काय झालेले बांबू वगैरे आणलेत आणि बांबू आणले, नेट आणलेले. नेट हे तर आपल्याला लोकल मार्केटला पण नेट हे मिळू शकतं, 150 रुपये किलोने मिळतं. बांबू सर्वसाधारण 30 ते 35 रुपये किलोने मिळतात, एक नंग मिळतो. आणि ह्याच्यामध्ये जर उभं करण्याचा खर्च जर झाला तर 10 ते 15 ते 20 हजार रुपये एकरी खर्च आहे. आणि हा कमी खर्चामध्ये प्रोजेक्ट आपला करण्याचं उद्दिष्ट एकच होतं की 1 कोटी रुपये किंवा 50 लाख रुपये खर्च करून शेती करण्यापेक्षा आपण जर लाख ते 1.25 लाख रुपयामध्ये जर आपण शेती करता आली ना तर ह्याचा बेनिफिट चांगला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नेट हाऊसमध्ये जर तुम्ही केला आणि पॉली हाऊसमध्ये जर खर्च केला तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काम काय असतं की टेम्परेचर कंट्रोल करणं आणि टेम्परेचर कंट्रोल हे नेट हाऊस तुमच्या आपल्या क्रॉप नेटमध्ये पण होऊ शकतं. आणि आता आम्ही आता कलर कॅप्सिकम आहे, ग्रीन कॅप्सिकम आहे, तर उत्कृष्ट पद्धतीने चांगले रिझल्ट ह्या प्रोजेक्ट अशा पद्धतीने शेतकरी घेऊ शकतो.
खरं तर हा एक वेगळा प्रोजेक्ट आहे, म्हणजे तुम्ही जी सुचवत आहे तो तुमचं किती गुंठे हे क्षेत्र आणि किती बचत झालेली आहे तुमची आत्तापर्यंत ही जी?
सर्वसाधारण आता हे माझे 22-22 गुंठ्याचे प्रोजेक्ट आहेत, बरेच 2-3 आहेत. तर हा 22 गुंठ्याचा प्रोजेक्ट धरत असताना सर्वसाधारण ह्याला तर मला खर्च आत्ता आलेला आहे 70 ते 80 हजार रुपये एका एका युनिटला. आणि 70 ते 80 हजार एका युनिटला जर खर्च आला असता, तर मी नेट हाऊस केला असता तर मला इथं ह्यालाच आला असता 10 ते 12 लाख रुपये खर्च आला असता. म्हणजे माझे जवळपास 8 ते 9 लाख रुपये वाचले. आणि आता काय होतं माहिती आहे का, बेनिफिट जरी तेवढाच असला तर 9 लाख रुपये वाचून कमीत कमी प्रोजेक्टमध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल कमी खर्चामध्ये, हा उद्दिष्ट आम्ही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ग्रुपमध्ये असं ठरवलं की आपल्याला नेट हाऊस तर करायचं आहे, पॉलिहाऊस आपण करू शकत नाही, परंतु एक मधला मार्ग काढून प्रोडक्शन आपलं कसं काढता येईल असं केलेलं आहे.
आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला समजा 22 गुंठे, बरोबर, तर 22 गुंठ्यामध्ये आपण हे जे कॅप्सिकम काढणार आहे तर ह्या 22 गुंठ्यामध्ये अंदाजे किती काय टनेजमध्ये ह्याचं उत्पादन मिळेल आणि किती वेळा मिळेल असं?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे पहिल्यांदा माझा एक ओपन प्लॉटला मी शेती केली होती गेल्या वर्षीचा तो प्रोजेक्ट मला वाटतं यूट्यूबला पण असेल की जवळपास मी एकरी 80 ते 90 लाख टन उत्पादन काढलं होतं एकरी.
एकरी? ओके.
आणि हा भयानक म्हणजे त्यावेळेस मी काम करत असताना एवढं उत्पादन निघालं कसं, बरेच लाख बऱ्याच जणांचे प्रश्न आले त्यात. पण कसं असतं माहिती आहे का, क्रॉपची लाईफ सायकल वाढवता आली पाहिजे. तुम्ही उत्पादन काढत असताना क्रॉप किती दिवस चाललेला आहे? क्रॉप 8-9 महिने माझा चालला होता.
ओके.
9 महिने क्रॉप चालल्यामुळं कसं ते प्रोडक्शन तुम्हाला निघू शकलं. इतक्या दिवस क्रॉप का चालला तर ते पेस्ट अँड डिशेसवर चांगलं कंट्रोल प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं, कुठल्याही पेस्ट अँड डिशेस नव्हता. त्याच पद्धतीने मी विचार काय केला की एवढं मोठं टेम्परेचर वाढले, आज 1.5% ह्या वर्षी टेम्परेचर वाढणार आहे. ओपन प्लॉटला मला करणं शक्य नव्हतं, म्हणून ह्या नेट हाऊसचा वापर केला. आणि ह्या नेट हाऊसमध्ये मला सर्वसाधारण उत्पादन जर बघायचं म्हटलं तर नेट हाऊसमध्ये उत्पादन कमी निघतं, कारण व्हिजिटिंग ग्रोथ जास्त होती आणि ती आपलं कला कौशल्य आहे. हे टेम्परेचर जरी आपण कंट्रोल केलं तर नेट हाऊसमध्ये उत्पादन काढणं अतिशय अवघड परिस्थिती आहे. परंतु नायट्रोजन स्टॉप करून फॉस्फरस आणि पोटॅश वाढवायचा ती एक आपल्या प्रोजेक्टचं मॅजिक असतं आणि त्याचा वापर करून एक नाही मी सर्वसाधारण माझा अंदाज आहे की इथं मला 70 ते 80 टन उत्पादन निघणं शक्य आहे.
अंदाजे जर मार्केटमध्ये आपण गेलो तर कॅप्सिकमचा एक कॉन्स्टंट भाव असतो.
हां, बरोबर आहे.
कधी लो नसतो तर कधी हाय पण नसतो.
हां. बरोबर.
तर त्या अनुषंगाने तुम्हाला मार्केट कसं किंवा अंदाजे आता ही जी तुमची गुंतवणूक आहे, ओके, त्या गुंतवणुकीतनं काय मार्जिन ऑफ प्रॉफिट मिळतं?
काय होतं माहिती आहे का, हा खरंच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपण तुम्ही शेती करत असताना त्यात प्रॉफिट काय आहे, कसं तुम्ही हे केलं नाही, कुठल्या परिस्थितीवर तुम्ही आता उभं करत असताना तुम्हाला प्रॉफिट किती होईल.
बरोबर.
काय असतं माहिती आहे का की परिस्थितीचा आमचा सर्वे, ज्या ज्यावेळेस आम्ही पिकं करत असतो ना 99% ते दरात सापडतात आजपर्यंत आमचा का तर हे नेटवर्क. आणि ज्यावेळेस आम्ही काम करत असताना नुसत्या महाराष्ट्रात काम करत नाही तर राजस्थान, गुजरात, आंध्रा ह्याच्यामध्ये काय महाराष्ट्रामध्ये काय जवळपास 5,000 लोकांचा नेटवर्क आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वे करतो की कधी कुठलं पीक केलं गेलं पाहिजे. आम्ही 2023ला मी टोमॅटो केला होता, 100 रुपये किलोने गेला. त्यानंतर झेंडू केला होता, 100-125 रुपये किलोने गेला होता. आत्ता मध्यंतरी मी जूनला टोमॅटो केला, तो सर्व 30-35 रुपये किलोने गेला. आता झेंडू मध्यंतरी होता, 70-80 रुपये किलोने गेला. हे असं का घडतं की दर का सापडतात? तर आता मी जर ह्याचा उपयोग का केला, हे ढोबळी मिरची लावायचं प्लॅनिंग काय केलं तर सर्वसाधारण 3 ते 4 महिने ढोबळी मिरची जर एकदम प्रचंड उतरलेत आणि ती माणसाची मानसिकता असते ना लावण्याची की त्याच्यावरती पूर्ण उडलेली. दुसरी गोष्ट काय होतं, ही एक मानसिकता.
दर मिळणार नाही.
दुसरीकडं की आत्ता आमचा सर्वे झाला की कॅप्सिकमच्या प्लांटेशन जवळपास 70 ते 80% घट आहे. आणि हा चान्स असतो की जिथं घट असते ना त्यावेळेस तुम्ही त्या प्रोजेक्टमध्ये उतरायचं आणि उत्पादन काढायचं.
ओके. बरोबर. मार्केटमध्ये जेव्हा डिमांड कमी जास्त होतं
हां, तुम्हाला हां, त्यावेळेस आपण ज्यावेळेस लागवडीचं डिमांड ज्यावेळेस लो होतं ना तेव्हा आपण प्लांटेशन करायचं.
तेव्हा मागणी कमी होते आणि मागणी जेव्हा जास्त होते तेव्हा डिमांड कमी पडते.
हां, आज तुम्ही आजची परिस्थिती अशी की मध्यंतरी 15 ते 20 रुपये किलो ढोबळी मिरची होती, आज 25 ते 30 रुपये किलो आहे. तर तुम्हाला मी सांगतो की जूनच्या आसपास 70 प्लस मिरची राहील, 70 ते 80 रुपये प्लस राहील, 50 रुपये तर मॅक्झिमम राहणार जाणार.
बरं, मला एक सांगा, एक हिरवी कॅप्सिकम आहे आणि एक लाल कॅप्सिकम आहे, ह्याचं काय मार्केट असतं? म्हणजे हिरवी तर आपण जनरली आपण पूर्ण भारतभर.
काय असतं? ग्रीन कॅप्सिकम जे असते ते लोकल मार्केटला आपण कंटिन्यू सर्व लोकं घेतात, परंतु एक्झॉटिक मार्केटमध्ये जर आपण तुम्ही गेला की त्यामध्ये broccoli, parsley, celery, thyme, basil मोठमोठं हॉटेल लागतं, त्या ठिकाणी तुम्हाला ग्रीन आणि येलोची गरज लई पडते. कारण त्यात काय होतं, येलो आणि रेडची गरज पडते.
ओके.
कारण त्यात कसं होतं की त्या रेसिपी असते, त्या रेसिपीला तेवढं त्या प्रोजेक्ट देणं गरजेचं आहे.
हां हां.
आणि त्यावेळेस जर तुम्हाला ती शॉर्ट पडली तर ती मिरची 300 रुपये किलोनी पण जाते.
हो हो हो.
ते टायमिंग शॉर्ट आहे. पण आता जे आपण ग्रीन करतो ना,
येस. म्हणजे मला वाटते ती ग्रीन, सॉरी, रेड आणि जी ऑरेंज आहे ती मला वाटते एका हॉटेल्समध्ये विशेष म्हणजे त्या बर्गर पिझ्झामध्ये वापरली जाते.
अगदी 100% 100% डिश काय होतं की
अगदी राईट. तर तुम्हाला वाटतं येणाऱ्या भविष्यकाळात बर्गर पिझ्झासाठी कॅप्सिकम जे रेड आणि ऑरेंजमधलं आहे त्याची डिमांड जास्त आहे, त्यामुळे अल्टिमेटली तुमच्या शेतकऱ्यांसाठी भाव हा चांगला मिळू शकतो.
चांगला मिळू शकतो. आणि महत्त्वाचा मुद्दा काय होतं की आपण शेती करत असताना सर्वे करणं महत्त्वाचं आहे. कधी मला वाटते म्हणून शेती करण्यात मजा नाही, तर सर्वे, मार्केटचा सर्वे करून, वातावरणाचा सर्वे करून काय होतं, मार्केटला लागवडीचं प्रमाण कमी आणि वातावरण तुम्हाला वाईट. आताचं एप्रिल आणि मे इतकं प्रचंड टेम्परेचर आहे की आजचं टेम्परेचर 42-43 डिग्री टेम्परेचर आहे आणि 42 डिग्री टेम्परेचरला झाडं लॉक होते ती.
बरोबर.
आणि हाच फायदा आपल्या नेटचा होतो की ह्याच्यामध्ये sunlight ज्या State येत नाही त्या आणि झाडं डॅमेज होत, झाडं लॉक होत नाही ती.
Yes yes exact.
मग ह्याने हे कसं होतं की ह्याचा वापर केल्यामुळं आपल्याला उत्पादनामध्ये वाढ तर होतीच होती, पण टेम्परेचरची पण आपल्याला चांगली मदत होती होती.
अंदाजे साहेब ही जी नेटवर्किंग केलं आहे तुम्ही, म्हणजे ह्या जाळी किंवा हे जे कापड आहे, ह्या मी बघतोय ह्या काची गोट्या आहेत, सुतळं आहे, त्या मजूर खर्च आणि हे अंदाजे हे सगळं तुम्ही कसं काय मेंटेन करता किंवा तुमच्याकडे कामगार वर्ग असा काय सुशिक्षित प्रशिक्षित आहे असं काय?
हां. हे एवढं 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 हे हां, हे तितकं हे कसं माहिती आहे का, आता अलीकडे शेती आहे का नाही पारंपरिक पद्धतीची राहिली नाही. आम्ही टेंडर देतो, तुम्हाला हार्वेस्टिंग करायला टेंडर आहे, बांधणी करण्यासाठी टेंडर आहे, त्यानंतर तुम्हाला उभं करण्यासाठी टेंडर आहे, पेपर टाकण्यासाठी टेंडर आहे. आता कसं ही शेती हो ही हे काय होतं,
अशा ह्या पद्धतीचे बांबू वगैरे हे तर आपल्या मार्केटमध्ये सहज अवेलेबल नाही, मग हे तुम्हाला कुठंतरी
काय होतं त्याचं एक वेगळं मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये ते अवेलेबल करून घ्यायची. आणि हे उभं करताना काय होतं, काही टेक्निकली लोक आहेत, त्या टेक्निकल लोकांच्याकडून हे उभं करून घ्यायचं. पण इतकं इतकं फिटिंग राहतं यांचं की जवळपास हे कुठल्याही वाऱ्याला, जवळपास मोठ्या वाऱ्याला, मोठ्या वादळाला पण तोंड देईल अशा पद्धतीचे स्ट्रक्चर स्ट्रॉंग बनवलेलं आहे.
वादळ वारं
म्हणजे त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वाऱ्याच्या कावदाने उडणं हा विषय राहत नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्ही ही जी गोष्ट आहे तुम्ही स्वतःनं बनवता, आउटसोर्स करता?
इतरांच्याकडून ते बनवून घ्यायची, फक्त टेक्नॉलॉजी आपली असती, ती लोकं त्या पद्धतीने ट्रेन केली ती त्यांना त्या त्या आपल्या पद्धतीने ते बनवून घ्यायचं.
अच्छा, म्हणजे भविष्यात तुम्हाला आता बरं हे झालं कॅप्सिकमचं अंदाजे ह्याच पॉली हाऊसमध्ये, पण अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय एखादं उत्पादन एक्स्ट्रा घेऊ शकता?
असं. हो, ह्याच्यामध्ये तुम्ही काकडी घेऊ शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही गुलाब घेऊ.
म्हणजे हे 3 महिन्याचं पीक झाल्यानंतर?
हां, हे पीक झाल्यानंतर तुम्ही परत हे मल्चिंग पेपर असंच ठेवायचं.
हे मल्चिंग पेपर हा सेम राहणार? हां.
हा क्रॉप काढल्यानंतर ह्याच होलमध्ये एक नाही काकडीचं प्लांटेशन करायचं.
ओके.
काकडीचं प्लांटेशन केलं की तुम्हाला पण ते उत्पादन मिळतं. त्यानंतर तुम्हाला एक नाही एक ते दोन्ही पिकं काढून नंतर हे समजा स्ट्रक्चर काढायचं आणि झाडांना जमिनीला सर्वसाधारण एक 2 ते 3 महिन्याची रेस्ट द्यायची आणि परत रिपीट मग कॅप्सिकमला सुरुवात करायची.
ओके.
म्हणजे हे तुम्ही दोन पिकं ह्याच्यावर तुम्ही कमीत कमी दोन पिकं, तीन पिकं पण येऊ शकतात, पण त्यात काय.
म्हणजे क्रॉपिंग रोटेशनमध्ये फिरवायचं आणि जमिनीला थोडीशी 15-20 दिवसाची किंवा महिन्याची.
हां हां, क्रॉप विश्रांती द्यायची. काय होतं की सर्वसाधारण 1.5-2 महिन्याची विश्रांती दिली की जे हे आज जी ह्युमिडिटी वाढलेली असते, आर्द्रता वाढलेली असते, जा सॉईल ड्राय होती आणि वातावरणामध्ये थोडी तापली गेली तर बॅक्टेरिया सॉईल फ्युमिगेशन होतं नॅचरल.
ओके.
नॅचरल सॉईल फ्युमिगेशन एकदा झालं की मग जमिनीला फंगस ज्या बॅक्टेरिया वगैरे जे जे फंगस असतात, फ्युजेरियम वगैरे असतो, तो डॅमेज होतो टेम्परेचरने. परत आम्ही ते सॉईल ट्रीटमेंटमध्ये, बॅक्टेरियल ट्रीटमेंटमध्ये ती परत सॉईल ट्रीटमेंट करतो, सॉईल सॅनिटायझर करतो. सॉईल सॅनिटायझर पण करावं लागतं. ह्याच्यामध्ये काय होतं की काम करत असताना दिसणारं काम आणि न दिसणाऱ्या कामावर पण जास्त भर द्यायला लागतो. न दिसणारे काम म्हणजे काय आहे की अंतर्गत ज्या त्याला अडचणी येत्या त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह काम करायचं. क्रिएटिव्ह काम तर आपल्याला करणं गरजेचं आहे, पण प्रिव्हेंटिव्ह काम झाले की क्रिएटिव्ह आपल्याला जायची गरज पडत नाही.
ओके. ओके.
त्यामुळं अशा पद्धतीत जर केलं तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल मिनिमम खर्चामध्ये, हा विचार आमचा जास्तीत जास्त चाललेला आहे.
बस. गुड. खूप आनंद वाटला.